माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मित्र हो, आपण जन्मलो आणि पाहता पाहता अर्धे आयुष्य ओलांडून आयुष्याच्या उत्तरार्धाकडे वाटचाल करत आहोत. सकाळपासून संध्याकाळपर्यंत बैलजोडीला जुंपल्यासारखे आपण मुलं, लाडकी भाऊ बहीण, आई वडील, नातेवाईक तथा मित्रपरिवाराच्या मागे व्यवसाय तसेच उन्नतीसाठी अविरत धावत आहोत. कुठे थांबायचे याचे भानच राहिले नाही. कसे गेले ते दिवस कळलेच नाही, पण आयुष्य मात्र जगाचे राहूनच गेले असे वाटायला लागते. आपणच जन्मलो आणि आपणच या दुनियेशी रामराम घेऊन पंचतत्वात विलीन होऊन जातो. मग आपले आयुष्य आनंदाने भरभरून जगायचे कधी? त्यासाठी आपले हृदय फुलवायचे असते. मागील भूत विसरून नव्याने स्वतःविषयी प्रेमभाव फुलवायचे असते. थोडक्यात स्वतःविषयी प्रेमभाव जागृत करायचे असते. म्हणजेच आजपर्यंत आपण सर्व विश्वाच्या प्रेमात पडलो, परंतु स्वतःच्या प्रेमात पडायचे, स्वतःला मनसोक्त जीव लावायचा राहूनच गेलं. तसेच एका हिंदी गाण्यातील बोल, हरपल यहाँ जीभर जियो, जो है समा कल हो ना हो, कल किसने देखा है, जो है आज है अभी है, इस पल में जिंदगी बसी हुई है, इसे जी भर के जीना है लल्लू, वो भी प्यार से अपने आप से. कधीतरी असे विचार केलात का? कधी स्वतःची भेट घेतली का? स्वतःची विचारपूस केली का? स्वतःशी हितगुज साधली का? स्वतःला प्रेम कधी केलात का? खूप काही प्रेम स्वतःशी करावे वाटते, परंतु कसे, असा प्रश्न पडतोच ना? तर मग चला आपल्या आयुष्याला स्वतःच्या प्रेमाचे झालर पांघरून एक उंचीवर घेऊन जाऊया. कसे? Do you really love yourself? क्या सचमुच में आप स्वयं को प्यार करते हो? या वर्कशॉपमधून मुंबईचे लाईफ कोच, उद्योगपती यांच्या सानिध्यात राहून. सर वर्कशॉप दिनांक 21 डिसेंबर रोजी सकाळी 8:30 ते सायंकाळी 6पर्यंत. स्थळ PDF hall, Akkalkot MIDC road, Solapur. अधिक माहितीसाठी संपर्क विवेक, दीपा, लक्ष्मीकांत, वेणू, संतोष गुरुजी, हर्षल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.